नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. किती निर्लज्जपणाचा कळस. pooja khedkar एक बनावट I A S अधिकारी. तुम्ही म्हणाल की बनावट कसं काय, मात्र एवढे सगळे पुरावे मिळालेले, चौकशी लागलेली आहे आणि चौकशीला उत्तरं देण्यापेक्षा किंवा मग चौकशीला आलेले पोलीस हे त्यांची चौकशी करायला आलेले नाहीत, तर त्यांना मी बोलवलं होतं आणि बोलवून त्यांच्यासोबत दीड दोन तास चर्चा कशा काही केल्या हा प्रश्न उपस्थित राहिला आहे. pooja khedkar नावाची ही जी काही म विद्यार्थिनी आहे, जी काही I A S अधिकारी आहे, कशा प्रकारे बनावट सर्टिफिकेट मिळवून I A S अधिकारी होण्याचा तिनं म्हणजे सगळ्यात उंच टप्पा गाठला. एकीकडं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी तिथं लागणारी कागदपत्र वडील असल्याचं सांगून दिली, म्हणजे वडील वडील आपल्यासोबत आहेत, तिथं कुठल्याही प्रकारचा त्यांच्या आईचा आणि त्यांच्या वडिलांचा कुठल्याही प्रकारचा डायव्हर्स झालेला नाही, तिथं कुठल्याही प्रकारची फारकत झालेली नाही, असं काहीही स्पष्ट होत नाही. एम बी बी एसचं शिक्षण घेत असताना तिथं दिलेलं सर्टिफिकेट हे फिटनेस आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा शरीरामध्ये दोष नसल्याचं त्या ठिकाणी सांगितलं गेलं. तिथलं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेचच I A एसची नोकरी मिळवण्यासाठी तब्बल तीन वेळा जे आहे ते दिव्यांगाचं प्रमाणपत्र मागवण्यात आलं, औरंगाबाद, पुणे. आणि या सगळ्या गोष्टी कशासाठी, तर I A S बनण्यासाठी. खरं तर या सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रकरण देशभरामध्ये गाजत आहे. I A S असणाऱ्या म्हणजे सुपर क्लास वन जाणाऱ्या पदाची अशा प्रकारे खरेदी केली जाऊ शकते यावर विश्वास तुम्हाला बसणार नाहीये. सगळ्यात मोठी पारदर्शक असलेली परीक्षा ही मानली जाते, मात्र या परीक्षेमध्ये सुद्धा घोळ होताना दिसतोय. तिकडं नीट सी ई टीच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत घोळ झाल्याचं आपण पाहिलं, मात्र यू पी एस सी सारख्या सर्वोच्च पदासाठी जी काही परीक्षा दिली जाते ती परीक्षा पारदर्शक असते असं सगळ्यांना वाटतं, मात्र त्याच परीक्षेमध्ये या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. अत्यंत खेदाची आणि दुःखदायक बाब आहे. एखाद्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या पोरांनी कशा प्रकारे इतके पैसे द्यायचे आणि पैसे देऊन तरी काय फायदा आहे, शिकून काय फायदा आहे, रात्रंदिवस डोळे फोडायचे, मात्र कुणीतरी पाठीमागून येईल आणि थेट नोकरीला बसेल अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. दिव्यांगांची जागा खाल्ली, तिकडं ओबीसींची जागा खाल्ली, या सगळ्या गोष्टी फार धनदांडग्यांनी महागड्या किंवा मग अत्यंत गाणागुंदी कारभाराच्या करून ठेवलेल्या आहेत. माध्यमं जेव्हा पूजा खेडकरला प्रश्न विचारतात तेव्हा pooja khedkar असं म्हणतात की मी ह्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी म्हणजे ऑथोराईज नाही आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की पूजा खेडकरच या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ऑथोराईज आहेत, त्यांच्या बाबतीमध्येच हे प्रकरण घडलेलं आहे, त्यांनीच या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. त्या विचारणाऱ्या पत्रकारांना मला सांगायचं आहे तुम्हाला की तिथला एक कुठला तरी त्यांच्यामधलाच एक पत्रकार विचारतो की मॅडम तुम्हाला टार्गेट केलं जातंय का, सगळी माहिती हाच पत्रकार गोळा करतो आणि त्यांना विचारतो प्रश्न, मात्र त्या मॅडमला विचारतो की मॅडम तुम्हाला टार्गेट केलं जातंय का? म्हणजे हा कुठला प्रश्न आहे एखादा पत्रकार म्हणून? सगळ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये असताना, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाजूने असताना तुम्ही त्यांना म्हणता की टार्गेट केलं जातंय. ते काय राजकारण सुरू आहे का? तिथं भ्रष्टाचार करून आणि अनागोंद कारभार करून नोकरीवर बसणारी व्यक्ती आहे, तिला तुम्ही म्हणणार मॅडम तुम्हाला टार्गेट केलं जातंय का? आणि त्याही उत्तर देतात की हो मला टार्गेट केलं जातंय. एकीकडे तीन तीन सर्टिफिकेट तिकडे दिव्यांगाचे मिळवायचे, नोकरी मिळवायची, स्वतः नोकरीवर बसायचे बेकायदेशीररित्या आणि पुन्हा पत्रकारांना उत्तर द्यायची की या सगळ्या गोष्टींसाठी मी ऑथोराईज नाही आहे, तुम्हालाच त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आणि पत्रकारांना मला सांगायचं आहे की जाब त्यांनाच विचारा आणि खोदून त्यांना विचारा की या प्रश्नांची उत्तरं तुम्हालाच द्यायची आहेत. ठीक आहे, कमिटी बसलेली आहे, त्यांना तुम्हाला उत्तरं द्यावे लागतील, पण माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला लोकांना सांगावे लागेल की आम्ही चूक केलेली आहे आणि तुम्ही चूक मान्य केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत. आज कुठली तरी एक संघटना आली, ओबीसी संघटना, आणि पूजा खेडकरांना आम्ही सहकार्य करतोय, आम्ही त्यांचं समर्थन करतोय, त्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, अशा प्रकारची लाजीरवाणी एक मागणी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले. तुम्हाला लाज शरम वाटत नाहीये थोडी सुद्धा? तुमच्या सुद्धा कोणीतरी लेकरं, बहिणी, भाऊ असतील, नातेवाईक असतील, ते तुम्हाला परीक्षा देण्यासाठी तिथे येत असतील, ते परीक्षा द्यायला येत असतील तिथं, त्यांचं काही वाटत नाही तुम्हाला? खुशाल तुम्ही एखादा तीन तीन सर्टिफिकेट बनावट घेऊन फिरणाऱ्या अधिकाऱ्यांचं समर्थन करायला तिथं आलात की जी काही मुलगी आहे pooja khedkar, तिचं आम्ही समर्थन करतोय, तिला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, ती एक ओबीसी आहे म्हणून टार्गेट केलं जातंय. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वाद लागलेला आहे म्हणून तिला ओबीसी म्हणून टार्गेट केलं जातंय. ठीक आहे, ओबीसी म्हणून तिला टार्गेट केलं जात असेल, पण तिने जे बनावट सर्टिफिकेट काढलेले आहेत त्याचं उत्तर कोण देणार आहे? ती स्वतः उत्तर देत नाहीये, तर जे तिचं समर्थन करायला आलेले आहेत ते उत्तर देणार आहेत का? मग याचा अर्थ असा आहे की एका गुन्हेगाराला पाठीशी घालणारे लोक सुद्धा गुन्हेगार आहेत. मग या ओबीसी कार्यकर्त्यांना सुद्धा सहआरोपी करणं गरजेचं आहे, केलं पाहिजे, अशी मागणी करणं सुद्धा चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या गोष्टी फार विकोपाला जात आहेत. आरक्षण महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद अत्यंत बाजूला आहे, याचा आणि त्याचा कुठल्याही प्रकारे तीळ मात्र केसा इतका सुद्धा संबंध नाही. कुठल्याही संघटनेने इथं रंग त्याला देऊ नये मराठा विरुद्ध ओबीसींचा, अजिबात कुठल्याही प्रकारची समर्थन अशा बनावट आणि फ्रॉड अधिकाऱ्यांना अजिबात करू नयेत. सगळ्या महाराष्ट्राचं देशभराने या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. नवनवीन खुलासे रोज बाहेर येत आहेत. कुठल्याही प्रकारची कायदेशीर गोष्ट फॉलो न करता एखादा अधिकारी कसा काय खुर्चीवर बसतो हा सगळ्यात मोठा सवाल त्या ठिकाणी उपस्थित होत असताना कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे, त्यांची बदली होते. ठीक आहे, सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने होणं गरजेचं आहे, त्याची आम्ही सुद्धा वाट पाहू. कुठली कमिटी असेल ती चौकशी करेल, चौकशीतून अहवाल सादर करेल, त्याच्यानंतर कारवाई केली जाते, या सगळ्या गोष्टी होतीलच, त्याची आम्ही सुद्धा वाट पाहतोय. मात्र पूजा खेडकरची तीन महिला चौकशी करतात तीन तीन तास आणि ती pooja khedkar बाहेर येऊन म्हणतात की मी त्यांना बोलवलं होतं. कशासाठी बोलवलं होतं? तुमच्या सुरक्षेसाठी. मग सुरक्षेसाठी होतं, त्या पोलिसांनी बोलायला का नकार दिला? त्यांनी सांगायचं आमचं वैयक्तिक काहीतरी खाजगी काम होतं, घरगुती काम होतं आणि म्हणून आम्ही त्यांना भेटायला आलो. पोलिसांनी का सांगितलं नाही? तिथं चौकशीला आलेल्या पोलिसांनी माध्यमांपासून त्यांनी पळ काढला, कुठल्याही प्रकारचं ब्रशब्द त्या ठिकाणी त्यांनी का नाही काढलं?
जर तुम्हाला ते वैयक्तिक भेटायला आले तर दोन शब्दात सांगायचं, आमची खाजगी भेट होती, घरगुती भेट होती, आम्ही नाते काय नातेवाईक आहोत आणि काहीतरी कामानिमित्त भेटायला आलो, सांगायचं माध्यमांना. का नाही सांगितलं? माध्यमांनी तिथून पळ का काढला? हा सगळ्यात मोठा सवाल पूजा खेडकरांना आहे. तिथल्या स्थानिक पत्रकारांनी का विचारू नये पूजा खेडकरांना? काय त्यांना त्या ठिकाणी हवंय? मला पुन्हा एकदा उल्लेख करायचा त्या ठिकाणी. एक जण म्हणतो की मॅडम तुम्हाला टार्गेट केलं जात आहे का? अहो टार्गेट म्हणजे हे काय राजकारण आहे का? एकमेकांवर काही आरोप लावलेले आहेत का? आरोप नाही आहेत, ते सिद्ध झालेले आहेत, तुम्ही भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत. तीन तीन ठिकाणाहून दिव्यांगाचे सर्टिफिकेट काढायचे, नोकरीला लागायचं, फुकट आहे हे सगळ्या गोष्टी. पेंट आहे तिथं ठेवलेली बापाची, आणि जायचं आणि खाऊन लगेच मस्तपैकी बसायचे तिथं. pooja khedkar सोपी गोष्ट आहे का इथं? रात्रंदिवस अभ्यास करून लोक नोकऱ्याला लागत नाहीत, आत्महत्या करतायत विद्यार्थी की माझी नोकरी लागली नाही, एका मार्क्सहून गेलो, एका पर्सेंटेजहून मी गेलो, मला काहीही मिळू शकलो नाही. वरून बिल्डिंगवरून उड्या खातायत लोक, विद्यार्थी आत्महत्या करतायत. काही शेतकऱ्यांची मुलं आत्महत्या करतायत, मला शिक्षणासाठी वडील पुरवू शकत नाहीत म्हणून ते आत्महत्या करतायत. आणि तुमच्याकडे आडमाप पैसा आहे, असं घरं भरलेले पैसा आहे म्हणून तुम्ही काहीही करणार का? आणि आणि तुम्हाला त्यांनी सहकार्य करायचं का? प्रशासनाने सहकार्य करायचं का? मला प्रशासनाला आवाहन करायचं आणि विनंती करायची आहे, या सगळ्या गोष्टी तडीस नेणं गरजेचं आहे. pooja khedkar जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्या भ्रष्टाचारी आणि एकदम फ्रॉड ठरलेले आहेत. एक टक्क्यामध्ये तात्काळ त्यांना घरी बसवावं, कुठल्याही प्रकार त्यांना खरं तर ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं. पूजा खेडकरांनी उच्चांक गाठलेला आहे भ्रष्टाचारामधला, शिक्षण क्षेत्रामधला भ्रष्टाचार जो काही केलेला आहे त्याचा उच्चांक गाठलेला आहे. तीन तीन ठिकाणाहून सर्टिफिकेट मिळालेले आहेत आणि जे कोणी सर्टिफिकेट दिलेले आहेत, कुठले ते आरोग्य अधिकारी असतील, कुठले एम सी रुग्णालयातले असतील, लोकसेवा आयोगामध्ये कुणी त्यांना सहकार्य केलं, कसं काय सर्टिफिकेट मिळवलं, सर्टिफिकेट अगोदर दिलेलं ते वैध ठरवलं नाही, त्याच्यानंतर पुन्हा लगेचच तेच सर्टिफिकेट म्हणजे काय तर एम आर I तो शासकीय रुग्णालयामधून जायचा असतो, तो अगोदर रिजेक्ट करण्यात आला, नंतर कोणाच्या सांगण्यावरून तो एक्सेप्ट करण्यात आला, नंतर त्यांना खुर्चीवर बसवण्यात आलं. काय हे लोकसेवा आयोगामध्ये चाललेलं आहे, कुणी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, कोण राजकीय वरदहस्त आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे. pooja khedkar नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्या चुकीच्या ठरलेल्या आहेत. एक टक्क्यांमध्ये तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी कारवाईची आणि तात्काळ पूजा खेडकरांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकावं, अशा प्रकारची महाराष्ट्रासह Marathi Maharashtra मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी अत्यंत कठोराने होणं गरजेचं आहे. यासाठीचा कायदा तयार होणं गरजेचं आहे, कायद्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आणि पूजा खेडकरला जे कोणी ओबीसी विरुद्ध मराठा असा रंग देणार आहेत त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये सह आरोपी करावा, अशा प्रकारची मागणी Marathi Maharashtraची आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, त्या ओबीसींच्या खोडसाळ लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे ज्यांनी ओबीसींचा आधार घेतला. ते ओबीसी आहेत की नाही माहीत नाही, मात्र त्यांना जर या सगळ्या गोष्टींचा रंग देऊन pooja khedkar सारख्या फ्रॉड विद्यार्थ्यांना वाचवायचं असेल तर त्यांना सुद्धा धडाव शिकवणं गरजेचं आहे.
सर्व ओबीसींनी जागे होणं गरजेचं आहे. ते कुठले ओबीसीचं लेबल लावत असतील आणि ओबीसींच्या कुठल्या तरी विद्यार्थी आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे म्हणून ते पुढे येत असतील, तर सगळ्या ओबीसीने सुद्धा जागा होणं गरजेचं आहे. खरं तर पूजा खेडकरचा पहिल्यांदा ओबीसींवर अन्याय आहे. इक तिकडे त्यांना जे काही क्रिमिनल लावलं त्यांनी, तिथं एक जागा ओबीसींची त्या पोरीनं खाल्लेली आहे. त्यामुळे पहिली कारवाई पूजा खेडकरवर व्हायला पाहिजे. दुसरी कारवाई पूजा खेडकरच्या या कृत्याला समर्थन देणाऱ्यांना होणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्ही प्रतिक्रिया द्या, व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जो सगळ्यांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.